महावितरणने केल्या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मंजूर, लेखी आश्वासन मिळाल्याने आमरण उपोषण तात्पुरते स्थगित. महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे माण-खटाव व शेनवडी जांभुळणी परिसरातील पिकांचे मोठे नुकसान झाल्याने 15 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाची हाक देण्यात आली होती. मात्र महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्व मागण्या मान्य करून लेखी आश्वासन व वर्क ऑर्डर दिल्यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. याविषयी सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांच्याशी अधिक संवाद साधण्यात आला, त्यावेळी त्यांनी सांगितले.
शेनवडी सबस्टेशनसह माण-खटावमधील वीज पुरवठा विस्कळीत झालेला आहे आणि त्या ठिकाणी महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांची पिकं जळून गेलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड उद्रेक होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी येत्या स्वातंत्र्यदिनी उद्या जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला होता. त्यानंतर महावितरणनं दोन वेळा बैठक घेतली आणि अंतिमतः आज त्या बैठकीमध्ये या जिल्ह्याचे महावितरणचे अधीक्षक अभियंता हळनोर साहेब यांनी त्यामध्ये तोडगा काढून माण खटावसाठी नवीन 10 DP येत्या 3 महिन्यात, येत्या एक महिन्यात देतो अशा पद्धतीचं लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यापैकी 3 DP हे 2 दिवसात चालू करून देणार आहेत. त्याचबरोबर म्हसवडला उपविभागीय कार्यालय होण्यासाठी प्रस्ताव तसा पाठवलेला आहे, अशा पद्धतीचे आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि शेनवडी सबस्टेशन अंतर्गत ज्या काय अडचणी आहेत त्याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आणि माण खटावचा पूर्ण दौरा करण्यासाठी 18 तारखेला हळनोर साहेब स्वतः माण खटावमध्ये येत आहेत, आमच्यासोबत ते दौरा करणार आहेत आणि तिथली प्रत्यक्ष पाहणी करून 2 महिन्यात तिथली पूर्ण विजेची समस्या सोडवून देतो अशा पद्धतीचं लेखी आश्वासन आम्हाला दिल्यामुळं उद्या स्वातंत्र्यदिनी होणारं महावितरणच्या विरोधातलं आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. परंतु जर महावितरणनं शेतकऱ्यांची फसवणूक केली, दिलेल्या आश्वासनांची पूर्तता नाही केली, तर यापेक्षाही उग्र आंदोलन पुढच्या काळामध्ये केलं जाईल.